नमस्कार मित्रांनो, हो का आता रानाचं आज दुपारचं जेवण चाललंय. मस्त जेवण आहे. काय काय जेवण आहे दाखवा बरं. हे मिरची केली भाजी, ज्वारीची भाकरी, रानात कोथिंबीर घेतली जरा तोंडी लावायला मस्त. ठीक आहे, रानातला परिसर हे का दाखवा मित्रांनो. मस्त रानात पाऊस नाही मित्रांनो, लय अवघड खेळ चाललाय, पाऊसच याय नाही. या जेवायला तुम्ही पण. रानात खुरपायला जावं लागतं. सगळा स्वतः काढायचा. लय अवघड आहे मित्रांनो. आबाळ येतोय, पाऊस काय येत नाही. आबाळ दाखवलं का? पाऊस काय येईना, आबाळ हाय लय मोठं पण पाऊस नाही येत. ऊन पडलंय मित्रांनो, मरणाचं ऊन पडलंय गावाकडं.
पाऊस नाही तरी बी. झाडाखाली बसलोय दुपारचं भाकर खायला. झाड दाखवा असं वर. हा, ऊन लागत आहे मरणाचं. लय अवघड आहे मित्रांनो शेतकऱ्याचं जीवन. ही काय फडक्यात भाकर बांधून आणली होती, सोड फडक आता जरा भाकर खावा म्हणलं दुपारची. हांडा आणला होता पाण्याचा, पाणी तर लागतंय ना रानात, काय पाणी काय. तुम्ही पण मित्रांनो असंच रानात जेवायला येता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसा वाटतोय. चला मित्रांनो, बाय.